हे आमचे arif bamne आहेत, जे परवा गेटवे ऑफ इंडिया आणि एलिफंटाच्या मध्ये जी दुर्घटना घडली त्याच्यामध्ये एक देवदूत म्हणून त्या ठिकाणी धावून गेले आणि अनेक लोकांना त्या ठिकाणी त्यांनी वाचवलं. जवळ 30 ते 35 लोक या अवलियांनी, या आमच्या आरिफभाईंनी त्या ठिकाणी वाचवली. या 35 लोकांमध्ये सर्व धर्मातले लोक होते आणि असा हा देवदूत सगळ्याच लोकांना वाचवणारा हा माझ्या कोकणातला आहे, आमच्या दाभोळचा आहे आणि याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मी आज त्याच्या मुंबईच्या घरी मी आलो. आमचे सगळे बामणे कुटुंबीय इथं राहतात. आज त्याच्या प्रचंड त्याच्या पाठीमागे सगळे लोक त्याचा सत्कार करतायत, परंतु कशाचाही विचार न करता या माणसानं आपल्या जीवाची पर्वा न करता 35 माणसांना वाचवलंय आणि म्हणून त्याचा सत्कार करायला मी या ठिकाणी आलोय. असेच.